केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. उत्तम दर्जाची मासोळी जर हवी असेल तर त्यांना गुणवत्तापूर्ण खाद्य देणं अत्यंत आवश्यक आहे. हिंगोली येथील sandeep tapre यांना सन 2021-22 मध्ये मध्यम मत्स्य खाद्य कारखाना हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. प्रकल्पाची किंमत 1 कोटी रुपये, केंद्र हिस्सा 36 लाख रुपये, राज्य हिस्सा 24 लाख रुपये आणि लाभार्थी हिस्सा 40 लाख रुपये.
माझं नाव sandeep तुकाराम tapre, लाभार्थी. माझा कारखाना मध्यम मत्स्य कारखाना हिंगोली. मी लाभार्थी असून 1 करोडचं मी प्रोजेक्ट टाकलेला आहे. याच्यामध्ये 60 लाख रुपये अनुदान आहे, 40 लाख रुपये स्वतःचं इन्व्हेस्टमेंट आहे. आमच्या प्लॅन्टची कॅपॅसिटी 8 टन पर डेची आहे, मगर आम्ही गरजेनुसार 2 ton 3 ton per day production चालू आहे आमचं सध्याचे. आम्ही आता सध्या रॉ मटेरियलचं इंट्रोडक्शन देतो. मक्का 40% यूज करतो आम्ही याच्यामध्ये. फिश पावडर 20% यूज होतो याच्यामध्ये. सोया DOC 25% use होतो. शेंगदाणा ढेप खाद्याच्या प्रमाणाच्या हिशोबाने आम्ही वापरतोय. राईस DORC हा पण खाद्याच्या प्रमाणाच्या हिशोबाने, प्रोटीनच्या हिशोबाने आम्ही यूज करतोय. इथे प्रमाणानुसार जसं आम्हाला ग्राइंडिंग करायचं त्याप्रमाणे आम्ही इथं आणून सगळं ग्राइंडिंग करतो. सगळं ग्राइंडिंग झाल्याच्या नंतर आमची मिक्सिंग प्रोसिजर स्टार्ट होती. खाद्य ज्या प्रोटीन्स आहेत त्याप्रमाणे आम्ही इथं सगळं खाद्य मिक्स करतो आणि जेवढं क्वांटिटी लागते 25%, 30%, 100% तेवढं आम्ही इथे घेऊन या मिक्सरच्या सहाय्याने आम्ही इथे मिक्सिंग करतो. ओके, याच्यामध्ये आम्ही 10% ऑइल यूज करतो, 25% वॉटर यूज करतो मिक्सिंग पर्पजसाठी. मिक्सिंग झाल्याच्या नंतर टोटल मॉइश्चर आम्ही याच्यामध्ये चेक करतोय. सर्व मटेरियल, रॉ मटेरियल आम्ही पॅलेटायझरमध्ये टाकतोय. हा पॅलेटायझर मशीन पर डे 8 टन कॅपॅसिटीची मशीन आहे. याच्यामध्ये आम्ही प्रत्येक अलग अलग टाईपचे डायच वापरतो. 1 mm डाय, 2 mm डाय, 3 mm, 4 mm या मशीनमध्ये वापरण्यात येत आहे. या मशीनची खासियत आहे पर डे 8 टन प्रोडक्शन आपल्याला नॉन स्टॉप प्रोडक्शन देते.
पॅलेटायझर मशीनमध्ये आम्ही पूर्ण प्रोडक्शन मिक्स करून इथं पॅलेटिंगसाठी यूज करतोय. इथून डायरेक्टली हा प्रोडक्शन पॅलेट थ्रू कन्व्हेअर बेल्टवर येतात. कन्व्हेअर बेल्टमधून ड्रायर प्रोसिजरला जातो हा प्रोसिजर. कन्व्हेअर बेल्टच्या सहाय्याच्या नंतर ड्रायर प्रोसिजर होते. ड्रायर प्रोसिजरमध्ये आम्ही 12 ते 13% मॉइश्चर त्याचा रेड्यूस करतो. त्याच्यानंतर आम्ही प्रोडक्शन निघालेला हा पॅकेजिंग सिस्टीमसाठी ठेवतोय. साधारणतः 4 ते 5 केजीची एक एक बॅग आम्ही पॅक करतोय. 5 केजीची बॅग पॅक केल्याच्या नंतर हे इंटरनल पॅकिंग आहे. आउटर पॅकिंगसाठी आम्ही व्हाईट आमच्या कंपनीच्या कॅरी बॅग्समध्ये यूज करून आम्ही तो फायनल प्रोडक्शनसाठी डिस्पॅच करतो. सिंकिंग पॅलेटायझर, हा सिंकिंग मशीन आम्ही यूज करतोय IMC प्रोडक्टसाठी. रॉ मटेरियल आम्ही प्रत्येक बाहेरून स्टेटहून आणतो आहे. हरियाणा, गुजरात, नागपूर, हैदराबाद इथून सगळ्या प्रकारच्या रॉ मटेरियल येते. हा रॉ मटेरियल इथं प्रोसेस केल्याच्या नंतर हा आम्ही जो जो आमचा प्रोडक्ट बनतोय तो आम्ही शंकिंग आणि फ्लोटिंग आम्ही केजेससाठी देतोय आणि शंकिंग आम्ही लेक्स आणि सोसायटीजसाठी देतोय. ओके, त्यांचा रिझल्ट आल्याच्या नंतर आम्ही आमच्या प्रोडक्टमध्ये इम्प्रूव्हमेंट करू. जसं त्यांना पाहिजे तसं प्रोटीन्स पाहिजे, फायबर्स पाहिजे, त्याप्रमाणे फिशचं वेट कसं वाढन आम्ही त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करतोय. या प्रकल्पासाठी आम्हाला मत्स्य विभागाचं भरपूर सहकार्य मिळाले. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हा प्रोजेक्ट रन करतोय आणि पुढील पण हा प्रोजेक्ट आम्ही कंटिन्यू चालू ठेवू आणि चांगल्या प्रकारचं प्रोडक्शन आम्ही मत्स्य विभागाला देऊ आणि आमच्या कस्टमरला आम्ही चांगल्या प्रकारचं प्रोडक्शन देऊ. यासाठी आम्ही मत्स्य विभागाचा मनापासून धन्यवाद करतोय, आभार व्यक्त करतोय. Thank you.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे उत्तम दर्जाची मासोळी उपलब्ध होऊ लागली आहे.